मराठी भाषेला केंद्र सरकारने नुकताच अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. तर भारतामध्ये अभिजात दर्जा ही संकल्पना कधीपासून सुरू झाली? नेमकं अभिजात दर्जा काय असतं? अभिजात दर्जा मिळण्याचे निकष काय असतात? अभिजात दर्जा मिळाल्यामुळं नेमकं त्या भाषेचे काय फायदे होतात? अशा कोणत्या भाषा आहेत त्यांना भारतामध्ये अभिजात दर्जा मिळालेला आहे की मराठी ही त्यातली पहिलीच भाषा आहे? या सर्व प्रश्नांवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Maharathीमध्ये मी Pawan Shinde तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. जर तुम्ही अजून Maharathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि Maharathi चॅनलला सबस्क्राईब करा. नुकतंच केंद्र सरकारने मराठी भाषेला क्लासिकल लँग्वेजचा दर्जा दिलेला आहे, म्हणजेच अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मराठी सोबतच प्राकृत, पाली, बंगाली, आसामी या भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा आज मिळालेला आहे. आता आपण याचा थोडा इतिहास पाहूया. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी 2012 मध्ये रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली होती. त्या समितीने 2013 मध्ये केंद्र सरकारला अहवाल सादर केला होता. त्याच्यानंतर तब्बल 11 वर्षांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणजेच क्लासिकल लँग्वेजचा दर्जा मिळालेला आहे. आता आपण समजून घेऊ की अभिजात दर्जा म्हणजे काय असतं. 2004 मध्ये भारत सरकारने भाषेची एक नवीन कॅटेगरी तयार केली, ती म्हणजे क्लासिकल लँग्वेज म्हणजेच अभिजात भाषा. आणि 2004 मध्ये पहिल्यांदाच तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि त्यानंतर 2005 मध्ये संस्कृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्या अगोदर भारतामध्ये एकूण 6 भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. त्यामध्ये तमिळ, संस्कृत सोबतच तेलुगू, कन्नडा, मल्याळम, उडिया या भाषा समाविष्ट होत्या. आता आपण समजून घेऊ की एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळवायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागतं. त्यासाठी केंद्र सरकारने 2006 मध्ये काही निकष लावलेले आहेत. जर एखादी भाषा ते निकष पूर्ण करत असेल तर त्या भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. आता आपण नेमकं ते निकष काय आहे त्याबद्दल बोलूया. पहिलं म्हणजे त्या भाषेचा इतिहास 1500 ते 2000 वर्षे जुना असावा, म्हणजेच त्या भाषेचं वय हे 1500 ते 2000 वर्षाच्या वर असावं लागतं. दुसरं म्हणजे त्या भाषेचा प्राचीन साहित्य असावं लागतं, जे ती भाषा बोलणाऱ्यांसाठी मौल्यवान असावं लागतं आणि साहित्यिक परंपरा त्या भाषेची स्वतःची असावी, दुसऱ्या कुठल्याही भाषेतून आयात केलेली नसावी. अभिजात भाषा आणि त्यातलं साहित्य हे आत्ताच्या मॉडर्न भाषेपेक्षा वेगळं असावं लागतं, डिस्टिंक्ट असावं लागतं.
अशा प्रकारचे काही निकष एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळवायचा असेल तर पूर्ण करावे लागतात आणि मराठी भाषा हे सर्व निकष पूर्ण करते. मराठी भाषेला हे निकष पूर्ण करण्यासाठी लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी आणि विवेक सिंधू अशा ग्रंथांचा आधार घेण्यात आलेला आहे असं बोललं जात आहे. आणि जर समजा एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला असेल तर त्या भाषेला त्याचे नेमके काय फायदे होतात हे आता आपण पुढे समजून घेऊ. त्या भाषेच्या अभ्यासासाठी सर्वोत्कृष्ट केंद्र स्थापन करण्यासाठी भारत सरकारकडून आर्थिक सहायता मिळत असते. दुसरं म्हणजे त्या भाषेतील अग्रगण्य विद्वानांना म्हणजेच स्कॉलर्सना दोन प्रमुख पारितोषिके मिळवण्याचा मार्ग खुला होतो. आणि सुरुवातीला केंद्रीय विद्यापीठांमध्ये अभिजात भाषेसाठी त्या भाषेतील अग्रगण्य विद्वानांसाठी काही व्यावसायिक पदे निर्माण करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाला म्हणजेच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला विनंती करता येते. सोबतच भाषा भवन उभारणे, त्या भाषेतील ग्रंथांचा, साहित्याचा प्रचार प्रसार करणे, ग्रंथालय उभारणे, देशभरातील विद्यापीठांमध्ये प्रसार करण्याच्यासाठी केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळते. म्हणजे जवळपास 250 ते 300 करोडचं सहाय्य केंद्र सरकारकडून भाषा समृद्ध करण्यासाठी दिलं जातं. अशा प्रकारचे फायदे अभिजात दर्जा असलेल्या भाषेला मिळत असतात. बरेच जण असं म्हणत आहेत की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या राजकारणात न जाता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला ही आपल्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. बऱ्याच वर्षाच्या संघर्षानंतर हा दर्जा मराठी भाषेला प्राप्त झाला आहे. आता मराठी भाषा शिकणे, त्याचा अभ्यास करणे या गोष्टी Maharashtra च्या बाहेरच्या विद्यार्थ्यांना, अमराठी विद्यार्थ्यांना आणि देशाबाहेरच्या लोकांना सोप्या होतील आणि मराठी भाषा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यात मदत होईल. तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Maharathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.